पुणे बारामती सर्व भागातून आमचे सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्वांचं सत्यप्रमाणे मनागत करतो आजची पत्रकार परिषद ही तीन गोष्टी करता या ठिकाणी केलेली आहे तर आपल्याकडे येण्याच्या अगोदर मी कालच संध्याकाळी आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना फक्त एस पाठवला की आपल्याला राजकीय निर्णय आपल्याला घ्यायचा आहे याबद्दल आपण काय करायचं म्हणून निरोप दिल्यानंतर दिल्या दिल्या। अल्पशा कालावधीमध्ये अल्पशा कालावधीमध्ये एवढ्या प्रचंड संख्येने आमचे सर्व कार्यकर्ते आज का या ठिकाणी आले आणि त्या कार्यकर्त्यांच्या सर्व भावना गेले दोन महिने झाले आपण पाहताय तर सर्वांचा आग्रह आहे की काही झाले तर तुम्ही विधानसभेची निवडणूक भाऊ तुम्ही लढवली पाहिजे असा आमच्या सगळ्या कार्यकर्त्याचा छोट्या मोठ्या सगळे कार्यकर्ते सर्व पदाधिकाऱ्यांचा हा प्रचंड आग्रह दोन महिने झाला आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जातोय दौरे करतोय आपणही बरेचसे पत्रकार दौरेमध्ये होतात आणि म्हणून आज विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमका निर्णय आपण काय घ्यायचा याकरता मी मागच्या चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला गेलो दीड दोन तास त्यांची आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमिकेच्या संदर्भामध्ये झाली आणि त्यांनी पण काय प्रस्ताव माझ्या पेठवले मी पण माझी काय भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि शेवटी चर्चे त्यांनी सांगितलं की आता निवडणूक लढवायची असेल तर ही जागा जी इंदापूरची आहे ही जागा महायुतीमधल्या जे कोणी विद्यमान सदस्य असतील ते तेच लढवणार आणि दुसरा काय पर्याय आपण तुमच्या बाबतीमध्ये काढू परंतु तो दुसरा पर्याय जो होता तो पर्याय व्यक्तीच्या माझ्याही सर्व कार्यकर्त्यांच्या त्याला संमती नव्हती व्यक्तीच्या मलाही दुसरा कुठला पर्याय स्वीकारणं हे कदाचित तो व्यक्तिगत माझ्याकरता व्यक्तिगत तो संयुक्तिक ठरला असता परंतु शेवटी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आपल्या व्यक्तिगत प्रश्नापेक्षा सुद्धा आपल्या मागेची जनता उभार असते त्या जनतेचा प्रश्न आणि म्हणून मग शेवटी त्यांच्याशी सविस्तर सगळी चर्चा झाल्यानंतर मला परवा दिवशी आदरणीय पवारसाहेब यांचा निरोप आला की उद्या आपण सिल्वर रोकला मला भेटायला या यापूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची आमची जी बैठक होती नियामक मंडळाची त्या बैठकीच्या वेळेस पण त्यांनी मला विचार होते की तुम्ही राजकीय भूमिका काय घेणार आहे त्यावेळेस काही दिसणाऱ्यांना चर्चा या मुद्द्यावर झाली नाही पण काल पवारसाहेबांच्या बरोबर जवळजवळ दीड तास सविस्तर चर्चा झाली त्या बैठकीला खासदार सुप्रियाताई सुळे पण उपस्थित होत्या त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील हे मिटिंगला असल्यामुळे फोनवरती त्यांचंही बोलणं झालं आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सगळ्या इंदापूर तालुक्याचा कानुसा घेतलेला आहे आणि मग तुमच्याही कार्यकर्त्याचा आग्रह असेल तर तुम्ही आमच्या पक्षात यावं अशा प्रकारचा पवार साहेबांनी आग्रह धरला खासदार सुप्रियाताईंनी आग्रह धरला आणि मग मी त्यांना सांगितलं सर ठीक आहे मला इंदापूरला जावं लागेल आता सगळ्यांना एकदम तर काय की सगळ्यांना एकदम बोलू शकत नाही मग इथं आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना विचारलं काय करायचं आहे तर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यामध्ये आपण जावं अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि मी आज आपल्यासमोर हे घोषित करतो की मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो हे मी आपल्याला सर्वांना या प्रमुख या ठिकाणी पाहू आता हा निर्णय हा काय निर्णय माझा एकट्याचा निर्णय नाही आणि या संदर्भामध्ये मी भारतीय जनता पक्षाचे जे काही प्रमुख नेते आहेत महाराष्ट्रातले ज्यांचे ज्यांच्याबरोबर आम्ही पाच वर्ष काम केलेलं आहे त्यामध्ये रावसाहेब दानवे पाटील साहेब असतील राधाकृष्ण विखे पाटील व इतर आमचे काही भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी होते त्यांना त्यांच्याशी पण मी ह्या संदर्भामध्ये बोललो आणि त्यांना पण ह्या सगळ्या विषयाची मी कल्पना सविस्तरपणानं दिलेली आहे आणि म्हणून हा निर्णय आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला आहे तो करत असताना आज इंदापूर तालुक्यामध्ये लोकांची जनतेची भूमिका मला असं वाटतं ही महत्वाची आहे आणि ही भूमिका यासाठी महत्वाची आहे की गेले दहा वर्ष झालं या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या मागे ठामपणे उभी राहिली त्यांना खूप त्रास झाला गावागावामध्ये खूप अन्याय झाला विकास कामांच्या ऐवजी अन्याय मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आपल्याला माहिती कैलासवाशी भाऊ कैलासवाशी बोलप साहेब यांनी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये विचाराचं राजकारण केलं विकासाचं राजकारण केलं सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण केलं आणि तेच बालपुढू आणि तेच संस्कार आमच्यावर आहेत गेल्या सहा दशकापासून पवार कुटुंबियाचे आणि आमच्या कुटुंबियाचे व्यक्तिगत संबंध खूप चांगले फॅमिली म्हणून व्यक्तिगत संबंध त्यांनी सांभाळले व्यक्तिगत फॅमिली कुटुंब म्हणून आम्ही संबंध सांभाळले त्याच्यात काही वेगळं सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही परंतु आज या सगळ्या बाबतीमध्ये निर्णय करत असताना आम्ही जी भूमिका घेतो ती भूमिका आमची व्यक्तिगत नसून ती जनतेची भूमिका असते आणि मला असं वाटतं ती भूमिका आम्ही आज या ठिकाणी जाहीर करतो आणि आपणही सर्व पत्रकार मीडियावाले गेले महिना दीड महिना सातत्यानं सूत्रांची माहिती म्हणून बातम्या द्यायच्या त्यापेक्षा आता मीच तुमचं सूत्र म्हणून माहिती देतो एवढंच मला या निमित्तानं सांगायचे धन्यवाद फक्त आम्ही सर्वांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या पक्षाचे सर्वश्री आदरणीय पवार साहेब त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील सुप्रिया नाई या संदर्भातला निर्णय ते ठरवतील तो निर्णय सांगण्याचा मला अधिकार नाही आता बोलतात मला असं सगळी चर्चा आमची झालेली आहे त्याच्यावर मला काही अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी कुठली भूमिका या ठिकाणी सांगू शकतो विधान परिषदेचा प्रस्ताव होता नो कुटुंबाच्या विरोधात आपण गेले अनेक वर्ष राजकीय आखाड्यात उपस्थित केला त्याच पवार बा, पवार कुटुंबातल्या एका बरोबर राजकारणामध्ये काय असं कोण कोणाचं काही शत्रू नसतं मी तुम्हाला अजूनही सांगतो पवार फॅमिलीचे आमचे मोठ्या भावांच्या काळापासून जर बघितलं तर चांगले संबंध आहेत व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे असतात तर ते राहिलेही पाहिजेत तर आज मी निर्णय घेतला म्हणून काही जे काही इतर पक्षातले आहेत त्यांचे काही आमचे संबंध काय दुरावलेत का नाही राजकारणामध्ये समाजकारणामध्ये रिलेशन्स असतात ते टिकवावं लागतात की तर महाराष्ट्राची संस्कृती आहे ही संस्कृती जपण्याचं काम आपल्या सर्वांच आहे भारतीय जनता पक्षाचं आत्ताच आम्ही सर्व अध्यक्ष आहेत आमच्या तालुक्याचे इथं युवा मोर्चाचे अध्यक्ष अंकित आहेत आणि आता साहजिकच आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतल्यामुळं सर्वच आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत माझ्या सैन हे सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या सदस्य पदाचा हा राजीनामा आम्ही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये आम्ही सर्वजण प्रवेश करतो तुम्ही एक भाषण केलं होतं त्यामध्ये असं म्हटलं होतं की भाजपमध्ये गेल्यानंतर मला चांगली झोप लागते आता काय होणार या प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे

थँक्यू सर ओके सर ओके सर ڪا ته وي مان کي پليٽ فارم تي سڀني پيبلن کي ڏيکاري ٿو